अखेर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा जामखेडच्या नगर परिषदेवर फडकलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या सौभाग्यवती अर्चनाताई सोमनाथ राळेभात याची नगराध्यक्षपदी वर्णी लागलेली आहे. मात्र आता भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झालेले असून आता तरी जामखेड शहरातील वासियांचे अडीअडचणी प्रश्न हे सुटतील का, नागरिकांमधून सूर येत आहे.
जामखेड नगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी भाजपाच्या वतीनं जामखेड शहराचे भाजप शहराध्यक्ष सोमनाथ राळेभात यांच्या पत्नी सौ अर्चना राळेभात यांचा अर्ज दाखल करण्यात आला होता. मात्र निवडणूक बिनविरोध होऊ नये यासाठी शिवसेनेच्या वतीनं कमल महादेव राळेभात यांचाही अर्ज दाखल करण्यात आला. परंतु दिनांक पंचवीस रोजी शिवसेना उमेदवारांनी आपला अर्ज मागे घेतल्याने एकमेव सौ अर्चना राळेभात यांचाच अर्ज राहिल्याने त्यांची बिनविरोध नगराध्यक्ष झाल्या हे निश्चित, पण त्यावर औपचारिक मतदान प्रक्रिया सव्वीस तारखेला असल्याने नगरपालिका कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी व कर्जत विभागाच्या नव्याने दाखल झालेल्या प्रांताधिकारी अर्चना नष्टे तसेच नगर परिषदेचे मुख्याधिकारी नितीन कापडणीस यांच्या उपस्थित सर्व प्रक्रिया पूर्ण करून सौ अर्चना सोमनाथ राळेभात यांची बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे यांनी जाहीर केले. यावेळी शासकीय प्रक्रिया व इतर माहिती संदर्भात प्रांताधिकारी अर्चना नष्टे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तसेच आपण पालकमंत्री प्राध्यापक नामदार शिंदे यांच्या आदेशाने काम करून जामखेड शहराचा अपुरा राहिलेला सर्व विकास पूर्ण करू असे नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ अर्चना सोमनाथ राळेभात यांनी आपल्या प्रतिक्रियेतून सांगितले.
साठीच्या नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम एकवीस तारखेपासून सुरू झाला होता. एकवीस तारखेला आपण नामनिर्देशन पत्र दोन वाजेपर्यंत दाखल करण्याची मुदत दिलेली होती. त्यानुसार दोन नामनिर्देशन पत्र आपल्याकडे दाखल झाले होते, कमल राळेभात आणि अर्चना राळेभात यांचे. त्याच्यानुसार दोन्ही नामनिर्देशन पत्र दोन वाजल्यानंतर त्याची छाननी सुरू झाली होती. दोन्ही नामनिर्देशन पत्र वैध ठरली होती आणि त्याच्यानंतर चोवीस पंचवीस तारखेला आपल्याला नामनिर्देशन पत्र माघार घेण्यासाठीचा वेळ होता चार वाजेपर्यंत. त्यानुसार कमल राळेभात यांनी आपलं नामनिर्देशन पत्र माघारी घेतलं आणि त्या अनुषंगाने शेवटी आपल्याकडे अर्चना राळेभात यांचं एकमेव नामनिर्देशन पत्र शिल्लक राहिलं होतं. महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, नगराध्यक्ष निवडीचा नियम अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम सात नुसार ज्यावेळेला एकच आपलं नामनिर्देशन पत्र आपल्याकडे शिल्लक राहतं तर त्यावेळेला आपण सदर व्यक्तीची बिनविरोध नगराध्यक्ष पदासाठी निवड करतो. अशा रीतीनं आज सव्वीस जुलै दोन हजार सतरा रोजी दुपारी दोन वाजता जी विशेष सभा संपन्न झाली त्या सभेमध्ये अर्चना राळेभात यांचा आपण नगराध्यक्ष पदासाठी बिनविरोध नाम घोषित केला.
नामदार पालकमंत्री राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सर्व कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली माझी नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. या सर्व नगरसेवकांनी एकजुटीने विश्वासाचा ठराव दाखल केला आणि तसाच पाठिंबा मला आतापर्यंत खुर्चीवर बसण्यापर्यंत दिला, त्याबद्दल मी त्यांचेही आभारी आहे. आणि असेच जामखेडचा विकासही आम्ही एकजुटीने करू हा विश्वास मी सर्व जनतेला देते आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करते की आम्ही असंच सर्वजण एकत्र राहून व्यवस्थित काम करू.
अखेर नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याने कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्याची आतषबाजी करत मिरवणुकीतून जल्लोष व्यक्त केला व आनंद घेतला. नासिर पठाणचं कॅमेरामन रियाज शेख, Vishwa Darshan News, JAmkhed.